काही लहान लहान मुलं एका ठिकाणी खेळत होते आणि खेळता खेळता ते एका घरामध्ये पोहोचले आणि त्या घरामध्ये असणारी सातवीमध्ये शिकणारी एक मुलगी होती आणि त्या मुलीला घेऊन ते त्याच घरामध्ये एक मोठी बिल्डिंग होती आणि त्या बिल्डिंगच्या छतावर घेऊन ते चौघंजणं चौन मुलं त्या मुलीला घेऊन गेले आणि खेळता खेळता त्या मुलीबरोबर नको ते कृत्य केलं आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण प्रकरण आहे ते आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईमधील चेंबूर परिसरातील जी बावीस मजली इमारत आहे, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाची बिल्डिंग आहे आणि त्याच बिल्डिंगमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी बावीस मजली बिल्डिंगमध्ये एक कुटुंब राहत होतं, एक परिवार राहत होता आणि त्यांना एक सातवीमध्ये शिकणारी मुलगी होती आणि ती मुलगी त्या ठिकाणी खेळत होती आणि त्या ठिकाणी खेळत असतानाच तिच्यासोबत खेळण्यासाठी त्या ठिकाणचे काही मुलंसुद्धा आले आणि ते मुलं त्या मुलीला खेळण्यासाठी चौथ्या मजल्यावर घेऊन गेले. आता चौथ्या मजल्यावर घेऊन गेले आणि तिथून ते तिला एकदम छतावर जाऊन खेळू असं त्या मुलीला सांगितलं, कारण की ते चार मुलं होती आणि एकटी मुलगी होती. या मुलीला घेऊन ते चौघंजणं डायरेक्ट बावीसव्या मजल्यावर छतावर घेऊन गेले आणि छतावर घेऊन गेल्यानंतर एका त्या मुलीला कोपऱ्यामध्ये नेलं आणि बारीबारीनं त्या मुलीबरोबर त्या चार मुलांनी नको ते कृत्य केलं. आता ते जे मुलं आहेत ते बी तिच्याच वयापेक्षा थोडेफार मोठे होते, पण अठरा वर्षापेक्षा सगळेच कमी होते, ते चौघही जण कमी होते आणि ती मुलगी तर सातवीमध्ये शिकत होती. अशा पद्धतीनं तिच्यासोबत एक एक जणांनी नको ते कृत्य केलं आणि त्यापैकीच एका जणांनी हे सगळं करत असताना मोबाईलमध्ये शूटिंग केली, मोबाईलमध्ये ते चित्रीकरण केलं आणि तो प्रकार त्या ठिकाणी पार पडला. आता प्रकार पार पडल्यानंतर ते जे मुलं आहेत त्या ठिकाणाहून पसार झाले, फरार झाले आणि पुन्हा ते त्यांच्या त्यांच्या घरी जाऊन बसले. मग ही जी संपूर्ण घटना घडली त्या दिवशी तारीख होती एकवीस एप्रिल दोन हजार चोवीसची. एकवीस एप्रिल दोन हजार चोवीसला हे संपूर्ण प्रकरण घडलं होतं आणि मग त्याचे व्हिडिओसुद्धा काढलेले होते. पण मात्र काही दिवस उलटल्यानंतर शुक्रवारी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला त्या मुलीचे जे वडील आहेत ते असे मोबाईल बघत बसलेले होते, मोबाईलवर काही मेसेज, व्हिडिओ इतर गोष्टी पाहत होते. तेव्हा त्यांना अचानक त्यांच्या मोबाईलवर एका व्यक्तीनं व्हिडिओ पाठवला आणि तो व्हिडिओ तिचे वडील बघत असताना त्यामध्ये त्यांना त्यांची मुलगीच त्या मुलांसोबत अशा पद्धतीनं करताना दिसली. आता हे सगळं प्रकरण काय, कशा पद्धतीने त्या वडिलांनी त्या मुलीला जवळ घेऊन विश्वासात घेऊन विचारलं तेव्हा तिनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला.
की त्याच परिसरामधले जे चार मुलं आहेत ते तिला खेळण्याच्या बहाण्यानं गच्चीवर घेऊन गेले, छतावर घेऊन गेले आणि तिच्यासोबत बारीबारीनं केलं आणि तिला धमकावलं, जर ही गोष्ट कोणाला सांगितली, काही केली तर मग आमच्या एवढं वाईट कोणाला नाही आणि ही गोष्ट कोणाला सांगू नको, अशी सुद्धा धमकी त्या चार मुलांनी या मुलीला दिली होती. त्यामुळं ती चूप बसलेली होती. आता तिला हे सगळं गोष्टी चूप बसल्यामुळं शेवटी तो व्हिडिओ तिच्या वडिलांपर्यंत पोहोचला होता. तिच्या वडिलांनी थेट जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली. पोलिसांनी काही तासामध्येच ते जे मुलं आहेत त्यांना ताब्यात घेतलं, त्यांना ताब्यात घेतलं, संपूर्ण चौकशी केली आणि त्यांना बालसुधारगृहामध्ये सुद्धा पाठवण्यात आलं. आता त्यामध्ये जे आरोपी आहेत त्याचं एकाचं वय आहे पंधरा वर्ष, दुसऱ्याचं आहे तेरा वर्ष, तिसऱ्याचं आहे चौदा वर्ष आणि चौथ्याचं आहे सोळा वर्ष. अशी ही सगळी अठरा वर्षापेक्षा कमी असणारी मुलं आहेत आणि त्यांनी त्या सातवीमध्ये शिकणाऱ्या मुलीबरोबर अशा पद्धतीनं केलं होतं. आता या सगळ्या गोष्टी कशामुळं घडत आहेत, काय घडत आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. जर आपण पाहिलं तर अनेक मुलांकडं, लहान लहान मुलांकडं सुद्धा मोबाईल आलेत आणि त्या मोबाईलमध्ये काय बघावं, कशा पद्धतीनं बघावं, काय करावं हे ते मुलं आजकाल ठरवत आहेत. पण मात्र त्यांना धाक लावण्याची जबाबदारी कोणाची आहे, त्यांना सांभाळण्याची जबाबदारी कोणाची आहे हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण मात्र तुम्ही जागरूक राहिलं पाहिजे. आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरामध्ये असं घडलं नाही पाहिजे म्हणून आपण सुद्धा सतर्क राहिलं पाहिजे आणि या ज्या गोष्टी आहेत, घटना आहेत, याच्यामधून काहीतरी शिकलं पाहिजे असंच आपल्या या ठिकाणी वाटतं. पण मात्र या ठिकाणी ज्या पद्धतीनं घडलंय, मुलांना, मुलींना, लहान लहान मुलांना सुद्धा मोबाईलचं वेड ज्या पद्धतीनं लागलंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.